हाय नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत? मी पण मस्त मजेत आहे, मस्त मजेत राहा. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी मम्मीकडे गेले होते 2 दिवस. तर बघू शकता आज मी म्हणजे परदेशी झाले 2 दिवस ताईंच्या घरी राहिले होते. आज घरी आले, मालक तर आमच्या कामाला गेलेत. मग मी आणि माझा 3 नंबरचा मुलगा घरी आलो. म्हणलं आता आल्या आल्या काम नाही काय, झाडं वगैरे बघत होती. <laughs> 2-3 दिवस झालं झाडं वगैरे बघितल्या, दम निघला नाही. म्हणजे करमणूक झालेली असते ना आपल्या इथं. म्हणलं मग बघावं तरी. तर किती छान वांगी तर लय मस्त आली तर याच्या वांगी मिरच्या कशा आहेत बघा. वांग मस्त आले तर वांगी पण, मिरच्या तर बघा एवढं छोटंसंच आहे तरी छान वाटतं. तर काय नाही, तरी पण 2 दिवस गेले ते आईपाशी, पण आईपासून पण येऊ वाटलं नाही, पण यायचं तर आहेच. मग आलं तर बघायचं का आपण कारली तोडूया. कारली मस्त आलीत, तोडू कारली, मस्त मस्त कारली. नारळाच्या झाडावर आहे कारली. बघा. हो का इथं कारली. वाव, हे मस्त आलेले मला दिसले होते ना, तो वर आहे, ते वर नाही येणार मला काढायला, परत काढा येईल. मस्त आहे टमाटे वगैरे, मस्त मस्त आहे ती देशी टमाटे. आणि मग इथं पपई. वा वा. हो काय जा घरात ठेवा, घरात ठेवा, घरात ठेवा, जा जावा घरात ठेवा. आरू ठेव घरात. हा कसं करते लवकर. अयो पडलं, उचल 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 उचला, न्या घरात, न्या घरात. आपण बघू अजून. कारडी जरा मिरच्या पण तोडा म्हणती, पण थोड्या वेळानं, आता लगेच नाही. सीताफळ बी कसं झाले पिकले, म्हणजे पिवळ्याट वाहीवर आहे का. 1-2 दिवसात पिकल, 2 दिवसात पिकल, 2 दिवसात. काय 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 कारलंय, खावर खावर कडू लागतंय, खावर. या बाबू, काय लागलं, कडू लागलं का? <laughs> ए टाकू नको नको नको, ठेवा. <laughs> कडू लागलं की दिलं टाकून. काय नाही, आता बघा आले आजच घरी. आता लागायचं असं आपल्या कामाला. फिरणं वगैरे मस्त झालं. ठेवू घरात, ठेवा. मिरच्या बी थोडं थोड्या वेळानं, आताच नाही थोडं करायची टायमिंग. कारली थोडी करते आता, भुका लागली त्या. <laughs> अजून इथं वेल आहे बघा, हा गावलं काय गेलं गावलं. आरू आरू धर धर हे घरात ठेवा. कुठं अजून ठेव घरात, घे ठेव घरात. बघा किती गच झाले झाड, बघा किती छान वाटतंय ना. घेवड्याचं वेल आहे ह्याच्यावर, घेवड्याचं वेल पडल्यामुळे वाकले पूर्ण झाड. रामफळाचं तर आपल्या जेवणापुरती झाली ती काढली. ए काढ काढ त्यातलं काढलंय, मारणार आहे काढ. तर 2-3 दिवस, 3-4 दिवस झाले गावाकडं असल्यामुळं लाईव्ह पण घेतली नाही, कुठला ब्लॉग पण सोडला नाही. व्हिडिओ तर कमीच बनवले, दिवसात एक दोन व्हिडिओ बनवलेत, व्हिडिओसुद्धा बनवायचं जमले नाही ती मंडळी. ते चालते, आजपासून आपलं सगळं काम ओके, सगळं घरातलं पण व्हिडिओचं पण सगळंच झालं. 2-3 दिवस हिंडणं फिरणं झालं, आता आपल्या आपल्या कामाला लागू. तर चालते, माझ्या यूट्यूबला यूट्यूब फॅमिली सपोर्ट करा, माझ्या यूट्यूबला सर्वांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालते, अशा व्हिडिओसाठी अजून नवनवीन व्हिडिओसाठी मला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आवडला असेल तर छानसे छोटेसं कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा मंडळी. ओके, बाय बाय सर्वांना.